नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. संपूर्ण देशात होळी आणि धुलिवंदन हे अतिशय उत्साहात संपन्न झालंय. होळीच्या निमित्ताने उत्तर प्रदेश आणि बिहारचं वातावरण यंदा जरा चांगलंच ढवळून निघालं होतं, कारण यावर्षी धुलिवंदन हे नेमकं शुक्रवारी आलं होतं आणि शुक्रवार म्हणजे जुम्म्याचा नमाज, त्यामुळे अनेक ठिकाणी वाद सुरू होता. खरं तर वाद घालण्याचा काही प्रश्नच नाहीये, म्हणजे सामंजस्याची भूमिका घेतली तर दोन्ही सण शांततेत होऊ शकतात. पण आपल्या देशात हिंदू सोडून बाकी धर्मियांच्या भावना सांभाळण्याचा एक रिवाज आहे, त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून अनेक जण लाडावलेले आहेत. मग हिंदू सणांच्या वेळी हा जो लाडावलेला गट असतो तो काहीतरी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतो. मग होळी असेल किंवा गुढीपाडवा, रामनवमी अशा वेळेस दगडफेक केली जाते. पण यावेळी उत्तर प्रदेशच्या संभलमध्ये जे चित्र दिसलं ते खरंच कौतुकास्पद होतं. म्हणजे संभल हा भाग अतिशय संवेदनशील आहे, मध्यंतरी तिथे गोंधळ झाला होता, पण तिथे धुलिवंदन सुद्धा उत्साहात पार पडलं आणि नमाज सुद्धा शांततेत झाला. योगी सरकार, पोलीस प्रशासन आणि त्यांच्या योग्य नियोजनामुळे हे सगळं शक्य झालं आणि लोकांनी सुद्धा सामंजस्याची भूमिका घेतली, काही गोंधळ घातला नाही. आता भारतात अनेक ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात फारसं यश आलेलं नाहीये. आज होळीच्याच एका व्हिडिओविषयी मी बोलणार आहे, पण हा काही हिंदू मुस्लिम वाद नाहीये, तर जनतेचे सेवक असं ज्यांना म्हणतो किंवा जे स्वतःला म्हणतात असे नेते आणि त्यांचे लाडावलेले पुत्र कसे निर्लज्जपणे वागतात याचं हे उदाहरण आहे. आधी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, मग आपण त्यावर बोलू.
और अभी सुनिए, ए सिपाही, ए दीपक, एक गाना बजाएंगे, उसमें तुमको ठुमका लगाना, ठीक है? बुरा मत मानो, होली है, आज नहीं ठुमका लगाओगे तो सस्पेंड कर दिए जाओगे। बुरा मत मानो, होली है। बाबा हरिहर नाथ सोनापुरा में होली खेले।
बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू यादव यांचे मोठे पुत्र tejpratapyadav यांचा हा व्हिडिओ. tejpratapyadav स्टेजवर बसून खाली बसलेल्या लोकांना माईक घेऊन सूचना देताना दिसतायत आणि याच दरम्यान ते एका पोलिसाला नाचायला सांगतायत आणि जर पोलिसाने त्याचं पालन केलं नाही, ते ऐकलं नाही तर निलंबित करण्याची धमकी सुद्धा देतायत. या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय की तेजप्रताप पोलीस कॉन्स्टेबलला आवाज देतायत, अरे कॉन्स्टेबल, मी गाणं वाजवतो, त्यावर तुला नाचावं लागेल, वाईट वाटून घेऊ नको, होळी आहे आणि जर नाचला नाहीस तर मी तुला निलंबित करेल, अशी उघड धमकी पण यांनी दिली आहे. आता अशी धमकी दिल्यावर बिचारे पोलीस कॉन्स्टेबल पण काय करणार ना, ते काहीसे ऑकवर्ड झालेत, पण निलंबनाची धमकी ऐकून ते नाचले.
tejpratapyadav यांच्या पाटण्यातील घरी आयोजित केलेल्या या कार्यक्रमातली ही घटना आहे आणि हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय. आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बिहारमधलं राजकारण सुद्धा बरंच तापलंय. या व्हिडिओवर जेडीयूचे राष्ट्रीय प्रवक्ते राजीव रंजन यांनी टीका केली आहे. ते म्हणालेत की जंगल राजचा काळ संपलाय, पण लालूजींच्या थोरल्या राजकुमारांच्या कृती पहा. तो एका पोलीस कॉन्स्टेबलला नाचण्याचा आदेश देतोय आणि जर त्याने आज्ञा पाळली नाही तर कारवाईची धमकी सुद्धा देतोय. लालू कुटुंबाला हे समजून घ्यावं लागेल की बिहार आता बदललाय. बदलत्या बिहारमध्ये अशा कृतींना स्थान नाहीये. tejpratapyadav यांचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर भाजपने सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे आणि जोरदार टीका केली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी टीका केली आहे. ते असं म्हणालेत की जसा बाप तसा मुलगा. पूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून वडील कायद्याला आपल्या इशाऱ्यावर नाचवायचे आणि बिहारला जंगलराज बनवायचे. आता मुलगा सत्तेबाहेर असून सुद्धा धमक्या आणि दबावाद्वारे कायदा आणि कायद्याचं रक्षण करणाऱ्यांना आपल्या इशाऱ्यावर नाचवण्याचा प्रयत्न करतोय. जर पोलीस कर्मचारी नाचला नाही तर त्याला निलंबित करण्याची धमकीही देतोय. यावरून दिसून येतंय की आरजेडी जंगलराजवर विश्वास ठेवतं. जर ते चुकूनही सत्तेत आले तर ते कायदा मोडतील आणि कायद्याचं रक्षण करणाऱ्यांना ते नाचवतील. हा फक्त एक ट्रेलर आहे, म्हणून त्यांना सत्तेपासून दूर ठेवणं महत्वाचं आहे, असं शहजाद पुनावाला यांनी म्हटलंय. ते काय म्हणालेत ऐकूया.
जैसे पिता वैसे पुत्र। पिता मुख्यमंत्री थे, परिवार की सत्ता थी, बिहार को जंगल राज बनाए रखा था, तो कानून को अपने इशारों पे नचवाते थे। अब सत्ता के बाहर हुए हैं, डीएनए वही है, जंगल राज लाने की तमन्ना है, तो कानून और वर्दी पहनने वाले व्यक्ति का सम्मान करने के बदले आज वर्दी पहनने वाले का जो अपमान किया है tejpratapyadav ने, ये दिखाता है कि मानसिकता, फितरत, डीएनए में जंगल राज ही कूट कूट कर भरा हुआ है। पर इनको समझना होगा कि अब बिहार बदल चुका है। अब नीतीश कुमार जी और भारतीय जनता पार्टी का शासन है, आज सुशासन है, जंगल राज का समय नहीं है। ये वीवीआईपी मानसिकता को भी दर्शाता है, सत्ता के अहंकार को भी दर्शाता है और जंगल राज के प्रति आरजेडी के सॉफ्ट कॉर्नर को भी दर्शाता है।
बिहारमध्ये आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळेच पक्ष आता तयारीला लागलेत आणि बिहारमधलं राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे. आता या व्हिडिओमुळे लालू यादव यांच्या विरोधकांना एक मुद्दा मिळालाय, हे खरंय, पण मुळात हे असं वागणं चुकीचं आहे. नेत्यांचे हे राजपुत्र यांना लोकांशी काही देणं घेणं नसतं. आपल्या हाताखालचे लोक आणि तैनात असलेल्या पोलिसांना ते कसंही वागवतात, स्वतःच्या हातातलं बाहुलं समजतात. हा व्हिडिओ बिहारचा असला तरी हे लज्जास्पद आहे. सत्तेचा माज असं म्हणतात याला. पोलीस प्रशासन हे नेत्यांच्या हातातलं बाहुलं नाहीये. आपण अनेकदा असं म्हणतो की बीडचा बिहार झालाय किंवा कुठे गुंडगिरी वाढली की बिहारची उपमा देतो, ते याच अशा घाणेरड्या प्रवृत्तीमुळे.
पोलीस यंत्रणांना हे असे नेते धमक्या देऊन दाबून टाकतात. पोलिसांना नावापुरताच अधिकार तिथे असतो, त्यांना स्वतः काही कारवाई वगैरे करता येत नाही. आता लालू प्रसाद यादव यांचा पक्ष सत्तेत नाहीये, पण खरंच आहे, उद्या चुकून हे सत्तेत आले तर पोलीस अधिकारी आणि नागरिक यांना कसे तालावर नाचवतील याचाच हा ट्रेलर आहे. या अशा लाडावलेल्या राजपुत्रांवर कोणी कारवाई करत नाही, त्याचा हा परिणाम. इतके वर्ष यांच्या ताब्यात बिहार होता आणि बिहारची यांनी काय अवस्था केली हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. उत्तर प्रदेशची सुद्धा परिस्थिती काही वेगळी नव्हती, पण आज योगी सरकार आल्यानंतर उत्तर प्रदेश बदललाय. माफिया राज, गुंडा राज कमी झालाय. धार्मिक पर्यटन तिथे मोठ्या प्रमाणावर वाढलंय. तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार सुद्धा मिळालाय. म्हणजे सरकारी यंत्रणा, पोलीस यंत्रणा जेव्हा हातात हात घालून योग्य पद्धतीने काम करतात तेव्हा काय चित्र असतं हे होळीच्या निमित्ताने उत्तर प्रदेशच्या संभलमध्ये आपण पाहिलं. संवेदनशील भाग असूनही कुठेही गालबोट लागला नाही. आणि दुसरीकडे लालूंचे पुत्र ड्युटीवर असणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलला मनोरंजन म्हणून निलंबनाची धमकी देऊन ठुमके लावायला लावतात. दोन विरोधाभास दर्शवणारी ही चित्र. म्हणजे बिहारमध्ये पुढची तरुण पिढी ही अशी असेल तर एकंदरीतच बिहारचं अवघड आहे एवढंच दिसतंय. म्हणजे बिहार कधीच सुधारणार नाही. तिथे सुद्धा योगी सरकारसारखे आणि अनुज चौधरी यांच्यासारखे पोलीस असण्याची गरज आहे. तुर्तास मी इथेच थांबते आणि याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.